सुपर किंग्स आयपीएल दोन हजार पंचवीससाठी धोनीला कोणत्याही किंमतीत कायम ठेवणार, केली मोठी घोषणा. आयपीएल दोन हजार पंचवीसपूर्वी मेगा लिलाव होणार आहे, परंतु बी सी सी आयने अद्याप रिटेन ठेवण्याचे धोरण जाहीर केलेले नाही. अशा परिस्थितीत महेंद्रसिंग धोनी आयपीएलचा पुढचा सीझन खेळणार की नाही हा मोठा प्रश्न आहे. बी सी सी आयने पाच ते सहा खेळाडूंना रिटेन ठेवण्याचा नियम लागू केला तरच धोनी पुढील हंगामात खेळेल, असा अहवाल यापूर्वी आला होता. पण आता चेन्नई सुपर किंग्सकडून एम एस धोनीबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. क्रिकबझच्या उत्तर वृत्तानुसार एम एस धोनीचा I P L दोन हजार पंचवीसमध्ये खेळण्याचा निर्णय कोणत्याही धोरणावर अवलंबून नाही. यापूर्वी असे वृत्त होते की बी सी सी आय जेव्हा I P L दोन हजार पंचवीस मेगा लिलावासाठी राखीव धोरण जाहीर करेल, तेव्हा सी एस के आणि धोनी यांच्या भविष्याबद्दल निर्णय घेतील. पण आता सी एस केचे अधिकारी असेही म्हणत आहेत की धोनीने पुढच्या हंगामात खेळण्याचा निर्णय घेतला तर बी सी सी आयने फक्त दोनच रिटेन्शन ठेवण्याची परवानगी दिली असली तरीही तो त्याच्या रिटेन्शनपैकी एक असेल. रिपोर्टनुसार रिटेन्शन नियम जारी होण्यासाठी आणखी वेळ लागेल. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ महिन्याच्या शेवटपर्यंत घोषणा पुढे ढकलू शकते. एकोणतीस सप्टेंबर रोजी बंगळुरू येथे होणाऱ्या बी सी सी आयच्या वार्षिक सर्वसाधारण सभेकडेही सर्वांचे लक्ष लागले आहे. बी सी सी आयच्या अधिकाऱ्यांनी फ्रँचायझीला या विलंबाची माहिती दिल्याचे मानले जाते. त्यांनी नुकतीच रिटेन्शन नियमाबाबत आमच्याशी संपर्क साधला आहे. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेल्या खेळाडूचा अनकॅप्ड खेळाडूंच्या यादीत समावेश केला जाऊ शकतो, अशी बातमी समोर आली आहे. वास्तविक याआधी I P एलमध्ये असा नियम होता की आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पाच किंवा त्याहून अधिक वर्षे निवृत्ती घेतलेल्या खेळाडूला अनकॅप्ड खेळाडू मानले जाते. दोन हजार एकवीसनंतर हा नियम रद्द करण्यात आला होता. मात्र हा नियम पुन्हा एकदा सुरू होण्याची शक्यता आहे आणि महेंद्रसिंग धोनी दोन हजार पंचवीस खेळण्याची शक्यता आहे.